येणाऱ्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये जर तुम्हाला Paper 1 मध्ये 75 पेक्षा जास्त गुण मिळवायचे असतील तर तुम्ही एक्झॅक्टली राईट जागी आलेला आहात. ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण तार्किक तर्क म्हणजेच Logical Reasoning या युनिटवरती काही हमखास प्रश्न बघणार आहोत, जे की तुमच्या एक्झामिनेशनमध्ये डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली विचारले जाऊ शकतात. कारण या सेशनमध्ये आपण जे प्रश्न बघणार आहोत त्या प्रश्नांचं उत्तर आणि ऑप्शन्स हे डिटेलमध्ये आपण डिस्कस करणार आहोत, जेणेकरून तुमच्या एक्झामिनेशनमध्ये कुठल्याही प्रकारचा जर प्रश्न विचारला गेला तर तुम्हाला तो सोपा जाईल आणि तुमचे मार्क्स वाढवण्यासाठी तुम्हाला मदत करेल. सो I suggest everyone, सर्वांनी हा सेशन शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. लेक्चर सुरू करण्याआधी अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की जे विद्यार्थी MH SET एक्झामिनेशनसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी ग्लोबल ऑनलाईन घेऊन आलेला आहे MHSET Paper 1 full course. जसे की आपल्याला माहिती आहे, आजपासून आपली नवीन बॅच सुरू होत आहे, परंतु तुम्ही अजून सुद्धा ही बॅच जी आहे ते जॉईन करू शकता. त्यासाठी तुम्हाला या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. या बॅचमध्ये तुम्हाला मिळणार आहेत मॉक टेस्ट, जे की तुमचे पूर्ण युनिट्स कव्हर करणार आहेत, संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स मिळणार आहेत, MCQs आणि PYQs PDF देखील मिळणार आहे. यामध्ये लाईव्ह सेशन्स असतील जे की तुमचा पूर्ण कन्सेप्ट क्लिअर करतील लाईव्ह, आणि त्यामध्येच तुम्ही तुमचे डाऊट्स क्लिअर करून घेऊ शकता. साप्ताहिक चाचणी तुम्हाला मिळणार आहे. 2000 पेक्षा जास्त MCQs म्हणजे बहुपर्यायी प्रश्न तुम्हाला या कोर्समध्ये मिळणार आहे, जेणेकरून तुमची पूर्ण तयारी या कोर्समधून करून घेतली जाणार आहे. तर आजच या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि कोर्स जॉईन करा, किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप जे आहे ते फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे, ते तुम्ही डाउनलोड करून ॲप थ्रू सुद्धा जॉईन करू शकता. ते कसं करायचं मी तुम्हाला सांगतो. बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे. ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट, ठीक आहे. महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट 2025 Paper 1. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे, ठीक आहे. सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे.
शास्त्रीय भारतीय स्कूल ऑफ लॉजिक म्हणजेच classical Indian school of logic, ठीक आहे, यानुसार खालीलपैकी कोणत्या प्रकारचे अनुमान केवळ मध्यम आणि प्रमुख पदांच्या सहअस्तित्वावर आधारित आहे? साध्यसमा, समन्या तोद्रस्त, शेषावत की पूर्ववत? सो याचा राईट आन्सर आहे ऑप्शन 2, है ना, समन्या तोद्रस्त. समजते का? बघा यामध्ये पहिला जो ऑप्शन आहे साध्यसाम, ठीक आहे, किंवा साध्यासमा, हा प्रकार अनुमानाच्या प्रमुख प्रकारामध्ये मोडत नाही, त्यामुळे हा पर्याय अप्रमाणिक आहे, म्हणजे एलिमिनेट केला जातो. दुसरा आहे सामान्य तोद्रष्ट, हा अनुमानाचा एक प्रकार आहे जो प्रत्यक्ष निरीक्षणाशिवाय केवळ सामान्य अनुभवावर आधारित असतो. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल जर आपण सूर्य पश्चिमेला मावळताना पाहतो तर आपण गृहीत धरतो की तो पुन्हा पूर्वेला उगवेल, है ना. येथे प्रत्यक्ष निरीक्षणाशिवाय फक्त पूर्वानुभवाच्या आधारावर आपण निष्कर्ष काढतोय, बरोबर ना. त्यामुळे याला काय म्हटलं जातं? सामान्य तोद्रष्ट. समजलं का? शेषावत, बरोबर, शेषावत जे आहे हा अनुमानाचा एक प्रकार आहे ज्यामध्ये कारणावरून म्हणजे रिझनवरून परिणामाचा निष्कर्ष काढला जातो, है ना. जर एखाद्या फॉर एक्झाम्पल सांगतोय, एखादा तलावातील पाणी कमी झाले असेल तर आपण निष्कर्ष काढतो की उन्हाळ्यामुळे पाण्याचे बाष्पीभवन झाले असेल, बरोबर ना. येथे कारण काय? उन्हामुळे बाष्पीभवन, आणि परिणाम काय? पाणी कमी होणे, है ना. याचा संबंध लक्षात घेतला जातोय ना. म्हणजेच अनुमानाचा एक हा असा प्रकार आहे ज्यामध्ये कारणावरून परिणामाचा निष्कर्ष काढला जातो. ठीक आहे. आणि त्यानंतर आहे पूर्ववत. हा असा एक असा प्रकार आहे जिथे भूतकाळातील अनुभवाच्या आधारे भविष्यातील घटनांचा अंदाज लावला जातो. समजते का? जसं की पावसाळ्यात ढग गडगडताना दिसले की लवकरच पाऊस पडणार आहे असे आपण गृहीत धरतो, बरोबर ना. याला म्हणतात पूर्ववत. आलं लक्षात? बघा येथे काय केलंय, इथे पूर्वीच्या अनुभवावरून भविष्याचा अंदाज बांधला जातो असं म्हटलेलं आहे इथं, बरोबर ना. तर यामध्ये राईट आन्सर काय आपलं? सामान्य तोद्रष्ट, बरोबर. यामध्ये हेतू आणि साध्य, है ना, यांचा फक्त सह अस्तित्वावर म्हणजे को एक्झिस्टन्सवर त्याचा आधारित आहे अनुमान, आणि सामान्य तो द्रष्ट या प्रकारात मोडतो. त्यामुळे आपले जे राईट आन्सर आहे ते सेकंड आहे.
पुढचं बघा, खालील विधानात कोणता अनौपचारिक गैरसमज आहे? प्रसिद्ध गायक श्री शंतनू म्हणतात ABC toothpaste आपली प्रतिकारशक्ती वाढवते, म्हणून आपण ABC toothpaste खरेदी केली पाहिजे. ठीक आहे, यामध्ये काय विचारलंय? अनौपचारिक गैरसमज आहे. कोणता अनौपचारिक गैरसमज आहे? अज्ञानाला आव्हान, लाल हेरिंग, स्ट्रॉमॅन की अयोग्य प्राधिकरणाकडे अपील. ठीक आहे, बघा याचा राईट आन्सर आहे option 4, appeal to inappropriate authority, अयोग्य प्राधिकरणाकडे अपील त्याला म्हटलं जातं. बरोबर ना? काय म्हटलं बघा, वरील स्टेटमेंट जो दिला आहे, गायक, प्रसिद्ध गायक श्री शांतनू है ना, यांचे मत केवळ त्यांच्या प्रसिद्धीमुळे ग्राह्य धरले जाते आणि ग्राह्य धरले आहे, परंतु त्यांना दंतचिकित्सा किंवा आरोग्यविषयक है ना तज्ञेचा काहीही संबंध नाहीये. बरोबर ना? त्यामुळे हा काय होतो, अपील टू इनअप्रोप्रिएट ऑथॉरिटी म्हणजेच अनुचित प्राधिकरणाकडे अपील हा त्याचा अर्थ होतो. आणि या प्रकारचा असंगत तर्कदोष म्हणजे इन्फॉर्मल फॅलसी है ना आहे असं त्याला समजलं जातं. समजते का? बघा, अपील टू इग्नोरन्स, अज्ञानाकडे अपील जे करतो आपण, कोणतीही एक गोष्ट आपण अस्तित्वात असल्याचा किंवा असल्याचा है ना पुरावे नसल्यामुळे ती खरी मानतो किंवा खरी असल्याचे पुरावे नसल्यामुळे ती खोटी मानतो. उदाहरणामध्ये कोणतेही भूत पाहिलेले नाही म्हणजे भूत अस्तित्वात नाही, हे एक त्याचं उदाहरण आहे. त्यानंतर रेड हेरिंग आहे है ना, ह्याला म्हणतात की भरकटणारा युक्तिवाद सुद्धा म्हणतात लाल हेरिंग किंवा रेड हेरिंगला. मूळ मुद्द्यापासून लक्ष विचलित करण्यासाठी विषयांतर करणे ह्याला रेड हेरिंग म्हणतात. स्ट्रॉमॅन आहे, स्ट्रॉमॅन जो आहे तो प्रतिपक्षाच्या मूळ युक्तिवादाचे विकृत रूप मांडून त्यावर आक्षेप घेतो. ठीक आहे, त्याला स्ट्रॉमॅन म्हणतात. त्यामुळे राईट आन्सर जो आहे तो आपला फोर्थ येतो. पुढे, खालीलपैकी कोणतीही विधाने तार्किकदृष्ट्या समतुल्य आहेत? सिंह हे शाकाहारी प्राणी नाहीत, कोणतेही शाकाहारी प्राणी सिंह नसतात, सर्व सिंह हे शाकाहारी नसलेले प्राणी आहेत, सर्व तृणभक्षी प्राणी सिंह नसलेले असतात. खालील पर्यायामधून योग्य उत्तर निवडा. B C D, C D की बी डी की फक्त ABC. So right answer आहे ऑप्शन डी किंवा 4, ए, बी आणि सी. ठीक आहे, डी याच्यामध्ये मोडत नाही. All non herbivorous animals are non lions असं इथे सांगितलेलं आहे, परंतु हे चुकीचं आहे, बरोबर ना. कोणतेही सिंह शाकाहारी प्राणी नाहीत हे विधान सत्य म्हणून दिले असेल तर खालीलपैकी कोणते विधान लगेच सत्य आहे असे अनुमान काढता येईल? ऑप्शन ए, काही सिंह हे मांसाहारी प्राणी नसतात. बी, सर्व सिंह शाकाहारी प्राणी आहेत. सी, काही सिंह शाकाहारी प्राणी आहेत आणि डी, काही सिंह शाकाहारी प्राणी नसतात.
ठीक आहे, बघा यामध्ये राईट आन्सर जे आहे ते ऑप्शन डी आहे, some lions are not herbivorous animals, है ना. यामध्ये जे विधान आहे no lions are herbivorous animals, बरोबर ना, हे जे क्वेश्चनमध्ये दिलेलं आहे, है ना, याच्या आधारित इमिडिएट इन्फरन्स आपण काढून बघूया. पहिलं दिलेल्या विधानाचा प्रकार कसा आहे बघा, no lions are herbivorous animals, है ना, हे जे स्टेटमेंट दिलेलं आहे हे कसं आहे, ई टाईपमध्ये आहे, ई टाईप, है ना, सार्वत्रिक नकारात्मक युनिव्हर्सल निगेटिव्ह विधान आहे, बरोबर ना. त्याचं एक्झाम्पल म्हटलं तर नो SRP, बरोबर. यामध्ये राईट आन्सर जे आहे ते 4 आहे, बरोबर ना. आता बघा जे पर्याय आहेत, some lions are not carnivorous animals, बरोबर ना, ऑप्शन ए. आपल्या मूळ विधानात लायन आणि हार्बिव्हरस ॲनिमल्स यांच्यातील आपण रिलेशन बघत आहोत, बरोबर ना. पण लायन आणि कार्निव्हरस ॲनिमल यांच्यातील संबंध दिलेला आहे का, नाही दिलेला. त्यामुळे काय करतो आपण, तात्काळ निष्कर्ष काढता येणार नाही याच्यामध्ये, कारण आपल्याला पूर्ण माहितीच दिलेली नाहीये, राईट. आणि दुसरा जे स्टेटमेंट आहे all lions are herbivorous animals, ठीक आहे, हे विधान मूळ विधानाच्या अगदी विरुद्ध आहे, कॉन्ट्राडिक्टरी आहे. कारण आपल्याला काय विचारलंय, है ना, immediately inferred to be true म्हटलंय, सत्य, है ना, ते म्हटलंय. त्यामुळे ऑप्शन जो सेकंड आहे all animals are herbivorous animals, है ना, हे चुकीचं आहे, विरुद्ध आहे. त्यानंतर नो लायन्स आर हार्बिव्हरस हे खरे असेल तर ऑल लायन्स आर हार्बिव्हरस हे सुद्धा नक्कीच खोटे असले पाहिजे, बरोबर ना. ऑल लायन्स आर हार्बिव्हरस असेल, सगळेच हार्बिव्हरस असतील, all lions sorry no lions are herbivorous असेल म्हणजे कुठलेच हार्बिव्हरस नाहीयेत, हा ना, कुठलेच सिंह हार्बिव्हरस नाहीयेत. आणि दुसरा स्टेटमेंट होते की ऑल लायन्स आर हार्बिव्हरस, तर हे दोन्ही एकमेकाचे उलट झाले, बरोबर ना. त्यानंतर लास्ट आहे some lions are herbivorous animals, म्हणजेच थर्ड पार्ट, बरोबर ना. यामध्ये नो लायन्स आर हार्बिव्हरस हे खरे असेल तर सम लायन्स आर हार्बिव्हरस हे खरे कसे असू शकेल, हे चुकीचं असणार आहे. आपल्याला सिमिलर शोधायचं आहे, है ना. त्यामुळे आपला ऑप्शन 4 जो आहे तो करेक्ट येतो. पुढे in Kubra, Mister Kubra is a murderer. Mister Kubra हा खुनी आहे कारण त्याने चुकीच्या पद्धतीने कोणाची तरी हत्या केली आहे. वरील युक्तिवाद कोणती चूक केली आहे? प्रश्न विचारणे, ॲड होमिनम, घाईघाईने सामान्यीकरण, हास्टी जनरलायझेशन आणि इक्वोवेक.
इकोवोकेशन, ओके, इक्विवोकेशन असा त्याचा अर्थ आहे. तर याच्यामध्ये राईट आन्सर आहे ऑप्शन ए किंवा 1, बेगिंग the question, प्रश्न विचारणे. बघा याच्यामध्ये काय सांगितलं, मिस्टर कुबरा जो आहे है ना, is a murderer because he wrongfully killed someone, बरोबर. यामध्ये मर्डरर हा शब्द त्याच्या अर्थानेच रॉंगफुली किल्ड समवन याचाही अर्थ दर्शवत आहे, बरोबर ना. म्हणजेच निष्कर्ष आधीच गृहीत धरलेला आहे आणि तोच कारण म्हणून सुद्धा वापरण्यात आलेला आहे, बरोबर. हा सर्क्युलर रिझनिंग म्हणजेच गोल तर्क किंवा बेगिंग the question, प्रत्यक्ष मुद्द्याचं गृहीत धरणे याचा प्रकार आहे. आलं लक्षात? पुढे, पारंपरिक विरोधाच्या वर्गानुसार खालीलपैकी कोणती विधाने एकमेकांच्या विरुद्ध आहेत? विरुद्ध सांगितलंय. सर्व वनस्पती ऑक्सिजन उत्पादक आहेत, काही झाडे ऑक्सिजन उत्पादक असतात, काही झाडे ऑक्सिजन उत्पादक नसतात आणि कोणतीही झाडे ऑक्सिजन उत्पादक नाहीत. ठीक आहे, ऑप्शन्स आहेत BC, AD, AC आणि BD, AB, हा BD. तर ऑप्शन बी म्हणजेच ए आणि डी हे करेक्ट आहे. खालीलपैकी कोणते विधान तार्किकदृष्ट्या विधानाशी समतुल्य आहेत? समतुल्य सांगायचे सिमिलर वाला. ठीक आहे, काही वनस्पती मांसाहारी जीव आहेत. आता याच्याशी सिमिलर कोणते ऑप्शन्स आहेत किंवा कोणता ऑप्शन आहे? कोणत्याही मांसाहारी जीव वनस्पती नाहीत, काही वनस्पती मांसाहारी जीव असतात, कोणतीही वनस्पती मांसाहारी जीव नसतात, काही वनस्पती मांसाहारी जीव नसतात. सो राईट आन्सर ऑप्शन 4. ठीक आहे, सम प्लांट्स आर कार्निव्हरस म्हटल्यानंतर some plants are not non carnivorous organism असं त्याचा अर्थ होतो. ABC political पार्टीचे समर्थक बंदूक नियंत्रणाच्या विरोधात आहेत आणि रिपब्लिक देखील बंदूक नियंत्रणाच्या विरोधात आहे, म्हणून काही रिपब्लिकन ABC राजकीय पक्षाचे समर्थक असले पाहिजे. वरील युक्तिवादातील खोटेपणा ओळखा. Affirming the consequent, denying the antecedent, ad hominem and undistributed middle. ठीक आहे, याचा अर्थ आहे परिणामाची पुष्टी करणे. ठीक आहे, खालीलपैकी कोणती विधाने एकमेकांच्या विरुद्ध आहेत? विरुद्ध विचारलं तर सिमिलर नाही बरं का. सर्व मानव नश्वर आहेत, कोणताही माणूस नश्वर नसतो, काही माणसं नश्वर असतात आणि काही माणसं नश्वर नसतात. सोपं आहे. AD only, BC only, AB only की AC only. So option C म्हणजेच ए आणि बी ओनली हे बरोबर आहे. Which of the following sources of knowledge according to the classic Indian school? शास्त्रीय भारतीय तर्कशास्त्रानुसार खालीलपैकी कोणते ज्ञान स्रोत विश्वसनीय व्यक्तीचे विधान म्हणजे आप्तवाक्य म्हणून परिभाषित केले आहे आणि त्याचा अर्थ समजून घेणे यामध्ये समाविष्ट आहे? शब्दा, अनुमाना, उपमाना की अनुपलब्धी?
राईट आन्सर आहे सबदा. श्री अरुण यांची नवीन कार सिल्वर ग्रे आहे, है ना, ग्रे लेदर अपहोल्स्ट्री आहे आणि उत्कृष्ट मायलेज देते. श्री वर्मा यांची नवीन कार देखील सिल्वर ग्रे आहे आणि त्यात ग्रे लेदर अपहोल्स्ट्री आहे. मला खात्री आहे श्री वर्मा यांची कार इंधन कार्यक्षमतेसह तितकीच चांगली असली पाहिजे. वरील युक्तिवादात खालीलपैकी कोणता गैरसमज आहे? Amphiboly, weak analogy, slippery slope की स्ट्रॉमॅन? तर हा जो चुकीचा अर्थ लावलेला तो आहे वीक ॲनालॉजी, कमकुवत सादृश्य, कमी नॉलेज असणं. काही गोल्फ खेळाडू श्रीमंत व्यक्ती नसतात हे विधान चुकीचे असल्यास खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे असं अनुमान काढता येईल? ठीक ना, ठीक आहे. बघा स्टेटमेंट काय सांगते, निगेटिव्ह सांगते की काही गोल्फ खेळाडू श्रीमंत व्यक्ती नसतात, है ना. आता याच्या विरुद्ध सांगणारे स्टेटमेंट कुठले आहे? सर्व गोल्फ खेळाडू श्रीमंत व्यक्ती आहेत, काही गोल्फ खेळाडू श्रीमंत व्यक्ती आहेत, कोणताही गोल्फ खेळाडू श्रीमंत व्यक्ती नसतो आणि काही श्रीमंत व्यक्ती गोल्फ खेळाडू नसतात. तर यामध्ये राईट आन्सर फक्त ए बी डी आहे, सी नाहीये. ठीक आहे. पुढे खालीलपैकी कोणते प्रस्ताव इतके संबंधित आहेत की एकाचा नकार किंवा नकार आहे असं समजलं जातं? ठीक आहे, कोणते प्रस्ताव आहे? सर्व इलेक्ट्रिकल वाहने पर्यायपूर्वक वाहतूक माध्यम आहेत, काही विद्युत वाहने ही पर्यायपूर्वक पूरक वाहतूक माध्यम आहे, कोणत्याही इलेक्ट्रिकल गाड्या पर्यावरणपूरक नाही पर्यावरणपूरक आहे ते वाहतुकीचे माध्यम नाहीत, काही इलेक्ट्रिकल वाहने पर्यावरणपूरक वाहतूक माध्यम नाहीत. ठीक आहे, A C, A D, B D and C D. So option A आणि डी हेच बरोबर आहे, बी आणि सी याच्यामध्ये जे आहे ते चुकीचे विधान आहे. खालीलपैकी कोणती विधाने समतुल्य आहेत? सर्व वनस्पती सजीव आहेत, कोणतीही वनस्पती निर्जीव नसतात, काही वनस्पती सजीव असतात आणि सर्व निर्जीव जीव वनस्पती नसलेले आहेत, है ना. ए बी आणि डी म्हणजेच सी याच्यामधून वगळला जातो. ठीक आहे, समतुल विधान असायला पाहिजे, म्हणजे त्या स्टेटमेंटचा अर्थ जो आहे तो सिमिलर असला पाहिजे. ठीक आहे, तर पेपर 2 साठी सुद्धा आपल्याकडे फुल कोर्स अवेलेबल आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी, मॉक टेस्ट, है ना, नोट्स, बहुपर्यायी प्रश्न, या सर्व गोष्टी तुम्हाला पेपर 2 साठी सुद्धा मिळणार आहेत. तर आजच या कॉन्टॅक्टवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज, व्हॉट्सअप कॉल करून संपर्क करायचा आहे आणि पेपर 2 साठी सुद्धा जॉईन करायचं आहे. लवकरात लवकर जॉईन करा, कारण प्रिपरेशनसाठी तितका आपल्याला वेळ मिळेल आणि चांगल्या प्रकारे एकदम बारकाईने प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला सोल्युशन मिळत जाईल. ठीक आहे, त्यामुळे फटाफट जॉईन करा आणि त्यामुळे तुम्हाला डिस्काउंट सुद्धा मिळून जाईल. ठीक आहे, so thank you so much everyone. भेटूया पुढच्या सेशनमध्ये आणखी नवीन प्रश्नासह.